जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणार आहे अशा एका ठिकाणी जिथे इतिहास फक्त पाहायचा नाही तर जगायचा आहे. स्वराज्याची आठवण करून देणारा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा सांगणारा व एक जिवंत इतिहास उभा करणारा प्रसंग म्हणजे shivsrushti.
आज आम्ही चाललोय महाराष्ट्रातील सर्वात भव्य अशा हिस्टॉरिकल थीम पार्कला भेट देण्यासाठी आणि तो आहे पुण्यातील आंबेगावामध्ये.
पुणे म्हणजे विद्येचे व संस्कृतीचे माहेरघर.
आता आम्ही पोचलोय आंबेगावामध्ये असलेले हिस्टॉरिकल पार्कमध्ये. हिस्टॉरिकल पार्कमध्ये शिवसृष्टीजवळ दरवाजातून आत गेल्यावर आम्ही तिकीट घरातून तिकीट घेऊन सांगितलेले ग्रुपमध्ये येऊन थांबलो.
shivsrushti व्यवस्थित पाहण्यासाठी वेगवेगळे ग्रुप बनवून त्यांना गडकिल्ल्यांची नावे देऊन योग्य मार्गदर्शन करतात.
आमच्या ग्रुपचे नाव आहे किल्ले पुरंदर. दिलेले तिकीट बँड आम्ही हातावर बांधले व shivsrushti पाहण्यास सुरुवात केली.
आम्ही सुरुवातीला भवानी माता मंदिर पाहण्यास चाललो. मोठे मोठे दरवाजे, बुरुज पाहून खूप छान वाटले. मंदिराजवळ खूप मोठा परिसर आहे. आम्ही मंदिरात जाऊन भवानी मातेचे दर्शन घेतले. समोरच खूप सुंदर रांगोळी काढली होती. तिथून आम्ही पुढे गंगासागर तलावाजवळ गेलो.
अजून तलावाचे बरेच काम बाकी असल्यामुळे पाण्याचा साठा कमी आहे.
तिथून पुढे आम्ही एका 3D दालनासमोर आलो. तिथे एक सुंदर तोफेची प्रतिकृती बनवली दिसती.
या दालनामध्ये स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा यांच्यावर आधारित 3D फिरता रंगमंच आहे.
फिरता रंगमंच पाहायला जाताना तेथील लाईट शो खूपच छान आहे.
या रंगमंचावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्ण जीवनकाळ दाखवला आहे. शहाजी राजे, राजमाता आईसाहेब जिजाऊ व बालशिवरायापासून स्वराज्य निर्मितीपर्यंत संपूर्ण 3D माहिती दाखवली आहे. अंगावर काटा आणणारा क्षण म्हणजे भवानी आईचे दर्शन. अक्षरशः दर्शन पाहिल्यानंतर मन भारावून जाते. महाराष्ट्र धर्मरक्षिते तुळजाभवानी आई, दार उघड, दार उघड बये, दार उघड.
व डोळ्यात अश्रू आणणारा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे शेवटचे क्षण.
तिथून पुढे आम्ही शिवसृष्टीचे प्रतिकृती पाहण्यास एक मोठ्या दालनासमोर गेलो. खूपच मस्त प्रतिकृती बनवली होती.
प्रतिकृतीनुसार फक्त 2 टप्प्याचे काम आता पूर्ण झालेले आहे. अजून 2 टप्पे कार्यरत आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार, रायगडवरचे बाजारपेठ, तोफ, बुरुज यासारखी कामे बाकी आहेत.
shivsrushti आम्हाला खूप छान माहिती सांगितली. आता आम्ही दुसऱ्या टप्प्यामधील आग्र्याहून सुटका या विषयावरील पूर्ण माहिती घेणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली राजनीती, डावपेच, बुद्धिचातुर्य याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला या आग्र्याहून सुटका या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतो.
येथून सरळ पुढे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्र दालनात आलो. महाराजांचे विचार ऐकून अंगावर काटा आला. असे वाटत होते की स्वतः शिवाजी महाराज आपल्या समोर उभे आहेत. हा क्षण तुम्ही नक्कीच बघा.
आता आम्ही आमच्या एकदम आवडीच्या गोष्टीजवळ आलो आणि ती म्हणजे दुर्गवैभव, स्वराज्यातील गड किल्ले.
गडकिल्ल्याची सुरुवात देवगिरी या अभेद्य किल्ल्यापासून झाली. आम्हाला शिवसृष्टीच्या टीमने माहिती देण्यास सुरुवात केली. त्यानंतर पुढे आम्ही शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्याची माहिती देखील घेतली.
त्याच ठिकाणी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मकुंडली पाहायला मिळाली.
तेथून समोरच इतिहासातील अति मोठा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व मिर्झा राजे जयसिंग यांच्यातील पुरंदर तह संवाद. दृश्य पाहता क्षणी 2 मिनिटे स्तब्ध उभे आम्ही राहिलो आणि समोरच भव्य असा पुरंदर किल्ल्याची प्रतिकृती पाहून मनात असंख्य प्रश्न उभे राहिले की त्यावेळेस हा तह नेमका झाला कसा असेल.
पुढे आम्ही लगेच विशालगड व पन्हाळागड याची खूप छान प्रतिकृती पाहिली व त्या किल्ल्यावर घडलेली शौर्याची माहिती घेतली.
पुढील किल्ला होता जो की गडांचा राजा आणि राजांचा गड असा राजगड. हुबेहूब राजगडची प्रतिकृती दिसत होती.
लगेचच तानाजी मालुसरेंची सिंहगर्जना झालेल्या सिंहगडाची माहिती घेऊन पुढे आम्ही रणांगण दालनाजवळ येऊन पोहोचलो. शस्त्रांनी सजलेले रणांगण दालन, तलवारी, चिलखती, ढाल पाहून खूप छान वाटले. त्याच ठिकाणी सेवेशी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या स्वामिनिष्ठेचा अनुभव आला. समोरच राजदरबाराची खूप सुंदर आणि सुरेख प्रतिकृती बघून रायगडची आठवण झाली.
महाराजांच्या जगदंबा तलवारीची प्रतिकृती खूपच छान आहे.
तसेच त्या ठिकाणी वाघनखे, बिचवा हेही आहेत. समोरच मोठमोठाले भाले आहेत. जुन्या काळातील मोठमोठ्या बंदुका देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता आम्ही दोन टप्प्यामध्ये बनवलेली shivsrushtiची पूर्ण माहिती घेतली. ही माहिती घेण्यासाठी जवळपास आम्हाला 2 ते 2.5 तास लागले. सर्व पाहण्यास वेळ कसा गेला ते आम्हाला कळालेच नाही.
आतापर्यंत आम्ही हा इतिहास ऐकला व टीव्हीवर पाहिला आहे, पण हा इतिहास जर जिवंत पाहायचा असेल तर shivsrushtiला नक्कीच भेट द्या.
आणि जिवंत इतिहासाच्या व छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा थरारक अनुभव घ्या.
जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.